आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा tilak.
महाराज, संत आणि असंताची काय लक्षणं आहेत?
संत आणि असंतांची खूप सहज लक्षणं आहेत. संत दुसऱ्यांच्या चांगल्यासाठी दुःख सहन करतात आणि असंत दुसऱ्यांच्या विनाशासाठी दुःख सहन करतात. जे संतांना दुःख देतात ते त्यांचंही भलं करतात. जसं चंदनाचा वृक्ष, जी कुऱ्हाड त्याला कापते तो तिलाही आपला सुगंधच देतो.
गुरुवर, सर्वात मोठं दुःख कशात आहे आणि सर्वात जास्त सुख कशात मिळतं?
दारिद्र्य हेच सर्वात मोठं दुःख आहे. सुखाचा अर्थ आहे जिथं कुठलीच अशांती नसेल. म्हणून सर्वात मोठं सुख संतांना भेटण्यात आहे. जसं गंगा जलाने शरीर आतून आणि बाहेरून पवित्र होतं, त्याच प्रकारे संताच्या भेटीनं मन आणि आत्माला सुख मिळतं आणि शांतीही मिळते.
महाराज, संत आणि असंताची काय लक्षणं आहेत?
संत आणि असंतांची खूप सहज लक्षणं आहेत. संत दुसऱ्यांच्या चांगल्यासाठी दुःख सहन करतात आणि असंत दुसऱ्यांच्या विनाशासाठी दुःख सहन करतात. जे संतांना दुःख देतात ते त्यांचंही भलं करतात. जसं चंदनाचा वृक्ष, जी कुऱ्हाड त्याला कापते तो तिलाही आपला सुगंधच देतो. संतांचा सहज स्वभाव आहे परोपकार आणि असंतांचा स्वभाव आहे की दुसऱ्यांचा विनाश करण्यासाठी आपलाही नाश करून घेतात.
भगवान, भक्त आणि ज्ञानी व्यक्तीबरोबर कसं वागणं उचित आहे?
ज्याप्रमाणे आई एका लहान बाळ आणि युवा पुत्राबरोबर वागते. लहान मूल जेव्हा आग किंवा सापाला धरायला जातं तेव्हा आई तळमळते आणि धावत जाऊन त्याचे रक्षण करते. परंतु जेव्हा पुत्र मोठा होतो, प्रौढ होतो, तेव्हा तिला समजतं की तो स्वतःच स्वतःचं रक्षण करू शकतो, म्हणून त्याची जबाबदारी आईवर राहत नाही. अशाच प्रकारे ईश्वर सुद्धा भक्तांची एका छोट्याशा लहान मुलाप्रमाणे स्वतः काळजी घेतात. ज्ञानी व्यक्तीसोबत एखाद्या प्रौढ मुलाप्रमाणे वागतात.